आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
मानधन 6,000 रुपये करा, दिव्यांगांची मागणी. शिंदखेडा तहसील कार्यालयावर काढला मोर्चा. शिंदखेडा नायब तहसीलदार शारदा बागले यांना दिले निवेदन. शिंदखेडा येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांनी शिंदखेडा येथील भगवा चौकापासून ते तहसील कार्यालयावर स्मरण मोर्चा काढला. प्रहार जनशक्ती पक्षाच्या मंदाकिनी गायकवाड यांनी दिलेले निवेदन नायब तहसीलदार शारदा बागले यांनी स्वीकारले. यावेळी दिव्यांगांचे मानधन 1,500 रुपयांहून 6,000 रुपये करण्याची मागणी झाली. निवेदनात म्हटले आहे की समाजातील दिव्यांग व्यक्ती, विधवा, वयोवृद्ध नागरिक आणि सर्वसामान्य जनतेला अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. दिव्यांगांना शासकीय योजनांचा वेळेवर लाभ मिळत नाही. विधवा व दिव्यांग घटकांना डीबीटीमध्ये तत्काळ समाविष्ट केले जावे. दिव्यांगांना अंत्योदय अन्न योजनेत समाविष्ट करणे, अर्थसहाय्य योजनेचे 2021 पासून 20,000 रुपये दिले जात नाहीत, ते तात्काळ सुरू करावेत. बोगस लाभार्थींना यादीतून वगळणे अशा मागण्या केल्या. या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास आत्मदहनाचा इशारा गायकवाड यांनी दिला. जिल्हा उपाध्यक्षा मंदाकिनी गायकवाड, शिंदखेडा तालुका अध्यक्ष पंकज सिसोदिया, दोंडाईचा शहराध्यक्षा सीमा बागले, शिंदखेडा शहराध्यक्ष अमोल शिंपी, महेंद्र मराठे, स्वप्नील देसले, अनिल सोनवणे, दोंडाईचा उपाध्यक्ष कैलास तिरमले, आनंदा मोरे, शिवाजी कोळी, मीनाबाई भोई, रवी नगराळे आदींसह दिव्यांग महिला बांधव उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
जोडलेली. मॅडम, निवेदनातून आपल्या काय मागण्या आहेत?
मी प्रहार जनशक्ती पक्षाची धुळे जिल्हा उपाध्यक्ष मंदाकिनी गायकवाड जाधव. आमच्या ज्या दिव्यांग बांधवांच्या ज्या मागण्या आहेत, आता बऱ्याच दिव्यांग बांधवांचे विधवा महिला असतील, गुन्हेगारी करणाऱ्या महिला असतील, त्यांना शासनाचा जो लाभ मिळतोय संजय गांधी निराधार योजनेचा, श्रावण बाळ योजनेचा, तो जो त्या डीबीटी करून आणि मग आम्ही त्यांचा पगार चालू करू असं सांगताय. पण माझ्या प्रत्येक घटकांनी सगळे डीबीटी साठी सगळं डॉक्युमेंट दिलेलं असल्यावर पण 4-4, 5-5 महिने झाले तरी त्यांचा अजून पगार होत नाही. त्यांना म्हणजे शासन सांगतंय की आम्ही पगार करणार आहोत, मग चॉकलेट दाखवताय. जसं लहान बाळाला चॉकलेट दाखवायचं आणि लगेच बाजूला ठेवायचं, तशा प्रकारे करताय. तर आम्ही काही मूर्ख नाही आहेत. सगळ्यांच्या जर मागण्या पूर्ण होत आहेत, तर मग आमच्या सगळ्यांच्या, आमच्या सर्वसाधारण लोकांच्या मागण्या का पूर्ण करत नाही?
आणि वारंवार आम्ही डॉक्युमेंट देतोय, पुन्हा पुन्हा डॉक्युमेंटची गरजच नाही. आम्ही जर युनिक कार्ड दिलं, युनिक कार्डचा जो आमचा एनरोलमेंट नंबर आहे तो जर टाकला तर आमचे पूर्ण डॉक्युमेंट्स येतं मॅडम. आम्हाला हँडिकॅप सर्टिफिकेट पासून तर सगळं आम्ही तिथे दिलेलं असतं, म्हणून एवढे डॉक्युमेंट्स वारंवार मागू पण नाही. आणि आमचे जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना जो अंत्योदय योजनेचा लाभ मिळतोय तो सरसकट द्यावा, कुठल्याही अटी शर्ती न टाकता. म्हणजे फक्त दिव्यांग बांधव नाही, याच्यात विधवा महिला आहेत, सगळे गरजू आहेत, यांच्या ह्या मागण्या जर आता पूर्ण झाल्या नाही, आमचं हे निवेदन जे आहे हे आता पहिलं निवेदन नाहीये, हे आमचं स्मरणपत्र आहे.
कितवं स्मरणपत्र?
हे चौथं स्मरणपत्र आहे. चौथं स्मरणपत्र देऊन सुद्धा शासकीय अधिकारी असतील किंवा प्रशासन असेल किंवा शासन असेल, जर आमच्या योजनांचं जर दखल घेत नसतील, जर मागण्या पूर्ण करत नसतील, तर इतकी लज्जास्पद गोष्ट कुठेच नाहीये. मतदानाच्या वेळात दिव्यांगांचा सगळ्यांचा विचार केला जातो. मतदानाला जाताना व्हीलचेअर घ्या पण मतदान करा, का निवडून येण्यासाठी. मग आज आमच्या दिव्यांगांचा विचार का करण्यात येत नाहीये? जर आता याचं स्मरणपत्र देतोय, हे शेवटचं स्मरणपत्र, जर इथं आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर याच इमारतीच्या इथे आम्ही आंदोलन करणार आहोत आणि ते आमरण उपोषण असेल. मग त्या वेळात मला स्वतःला जनतेची सेवेच्यासाठी आत्मदहन करावं लागलं तरी मी तयार आहे, जर मागण्या पूर्ण नाही झाल्या.
टाळ्या टाळ्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.